तर राम राम मंडळी, मी तुमचा मित्र Vaijanath kedar Musafiraadmivk. तर आता आमच्या कृष्णाच्या डोक्यामध्ये एक आयडिया आली होती की आमच्या इथं एक चिमणी आणि चिमणा दोघं जण बसत आहेत. त्यांना कृष्णा म्हणला मग हे जेवण कुठं करत असतील? तर मी म्हणलं जेवणाला आणि त्यांना पाण्याला आपण टावर फीडर जे असतं ना पक्ष्यांचं ते ऑर्डर करू म्हणलं. तर कृष्णा बोलला लगेच हो. मग करायचं आहे कृष्णा ऑर्डर?
हा.
म्हणलं कोणतं करू आपण? एक मिनटं आपण मीशोवरती बघू. तर मग ऑनलाईन करायचं का? चल मग आपण पाहू कोणत्या मीशो ॲपवर बघू आपण. हा,
आणि कावळ्याचं बी.
कावळा चिमणी दोन्हींचं पण करणार आहे आपण. रुद्रांश पण आलाय. हा बघा, मीशो ॲप्लिकेशनवर आलो होतो आपण. तर कोणतं घेऊ? हे घेऊ का? सांग बरं कोणतं घ्यायचं? हे घेऊ. हे याच्यामध्ये बसायला जागा दिसत नाही रे. हे घेऊ आपण. हे
ना ना ना
आ नको. हां,
दुसरा घेऊया.
तर मग आता हे कृष्णाला आवडलेलं आहे, आपण हे घेऊ. आपण मीशोवरून ऑर्डर करू. आता लगेच खरेदी केलेली आहे आपण आणि कॅश ऑन डिलिव्हरी घेऊ आपण.
आता काय आणायचं ते?
ऑर्डर कन्फर्म झालेली आहे कृष्णा. आता आपल्याला हे 2 दिवसामध्ये येईल. आवडला ना तुला? ओके. हां कृष्णा, बघितलंय का तू काय घ्यायचे?
हे
हे घ्यायचे? दाखव बरं कसं आहे.
हे छान.
छान आहे की हे. हो चालेल. मग आता आपल्या इथं चिमण्या कुठं बसतात ते बघू आपण. कृष्णा दाखव बरं चिमण्या कुठं असतात ते. चल दाखव बरं.
इथे खाय, इथे खाय.
हा दोन आहेत ना?
हो.
केलं का मग ऑर्डर केलं?
हो.
चालेल.
चाचू.
हा बोल की कृष्णा.
आपण मोठ्या फोनमध्ये आपण ते चिमण्याचं बघू का?
ते ऑर्डर केलेलं कुठपर्यंत आलंय बघायचं का? ठीक आहे, एक मिनिट बघू. हा बघू दे बरं. दाखव बरं कृष्णा कुठपर्यंत आलंय बघू.
का
ऑर्डर प्लेस्ड म्हणजे आपली ऑर्डर निघलाय आता.
चाचू.
शिफ्ट आउट ऑफ डिलिव्हरी म्हणजे 18 तारखेपर्यंत आपल्याकडे येणार आहे म्हणते ते. आज आहे 8 तारीख, पण येईल ते 2-3 दिवसामध्ये. हा.